नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ आला नाही, तुम्ही वाट बघत होतात, कमेंटही केली, पण सध्या 10वीची प्रॅक्टिकल एक्झाम सुरू झालेली आहे, त्यामुळे मी व्हिडिओ टाकू नाही शकलेली, कारण की आता थोडा अभ्यासावरती भर द्यावी लागणार होती म्हणून. पाहुणे गेल्यानंतर ना घरात बऱ्यापैकी म्हणजे थोडा पसारा होतोच आपला, कारण की आपणच म्हणजे आवरण्याकडे थोडं दुर्लक्ष झालेलं असतं. आणि मग ना काय होतं, म्हणजे ही शूटिंग मी पाहुणे गेल्यानंतर लगेच केलेली होती, पण व्हिडिओ एडिट करणं राहून गेलेलं होतं. तर सगळ्यात आधी ना हॉलपासून सुरुवात केलेली की कोपरे कोपरे झाडून काढायचे, थोडंफार बारीक कण वगैरे असतात तर तेही निघून जातील आणि धूळ वगैरे जमलेली असते तीही काढून घेतली. नंतर सोफ्याचं कवर झटकून वगैरे स्वच्छ लावून ठेवून दिलं आणि उशा वगैरे नीट करून घेतल्या. सोफ्याच्या दोघं बाजूचे कॉर्नर्स आहेत तेही स्वच्छ करून घेतले बाजूला करून. नंतर सोफ्याचा जो कॉर्नर आहे त्यालाही मी झटकून वगैरे प्रॉपर ठेवून दिलं आणि हा टेबल आहे त्यालाही मी स्वच्छ असं त्या काचेवरच्या सगळ्या मूर्त्यांना उचलून घेतल्या आणि नंतर झटकून वगैरे असं ना पुसून घेतलेलं आहे. एकदा ना जर कामाची लिंक तुटली ना, कुठलंही काम असू द्या, तर ती नवीन प्रॉपर त्या वेळात बसवणं ना थोडं कठीण होऊन जातं. तसंच माझं सध्या झालेलं. नंतर ना देवांना ना म्हणजे सकाळी दुधाचा नैवेद्य दाखवायचा होता भगवान श्रीकृष्णांना. दूध आलेलं होतं ते गरम केलं आणि पाणी आणि दुधाचा असं म्हणजे नैवेद्य दाखवलेला. देवपूजा मी सकाळीच करून घेतलेली होती, त्यामुळे ना घरात असं खूप प्रसन्न वातावरण तयार झालेलं होतं. आणि येता जाताना म्हणजे स्वतःहूनच देवांकडे लक्ष जातं आणि हात जोडले जातात, फार छान वाटतं. म्हणजे ज्याही दिवशी देवपूजा अगदी प्रॉपर झाली असेल, डेली अशी काही होत नाही, जे खरं आहे ते मी तुमच्यासमोर मांडते. आता ना माझा चहासाठी नंबर आलेला होता की मी चहा करत होती. आलं आणि आपला नंतर वेलदोडे हे मी कुटून घेतले. डोळ्यामध्ये ना काहीतरी बारीक गेलेलं, तर त्यामुळे मला डोळ्यात चुळचुळही होत होतं. तसंच मी चहा वगैरे केला पटकन, कारण की मला कामं आटपून घ्यायची होती. व्हिडिओ शूट करायचा असतो ना तर त्यावेळेस पण खूप घाई असते, एडिटिंग करायची असते त्यावेळेस पण खूप घाई असते. असं होतं एकदाची कधीही कामं संपतील आणि आपण आपल्या कामाला कधी सुरुवात करू. असंच म्हणजे ज्यावेळेस व्हिडिओ शूटिंगचं असतं ना आणि ज्यावेळेस व्हिडिओ शूटिंग नाही करत ना त्यावेळेस असं वाटतं नको बाबा ते शूटिंग सारखं, म्हणजे आपली रोजची कामं कसं एका वेनेच असे चालू असतात आणि कुठलंही बंधन नसतं की कुठले घरातले कपडे घालायचे की म्हणजे चांगले जुने नेहमी आपल्याला घरामध्ये ना रोज वापरायचेच कपडे आवडत असतात, पण व्हिडिओ बनवायचा असतो ना, तर स्पेशली थोडंसं, मी तर खूप तयार नाही होत, पण थोडं लक्ष द्यावं लागतं स्वतःकडे. मग त्यामुळेही एकदा लिंक तुटली ना तर मग असा प्रॉब्लेम होतो, नाहीतर कंटिन्यू टाकत राहिलं ना तर ती सवय होते. म्हणून ते म्हटलं जातं की म्हणजे यूट्यूबसाठी ना कन्सिस्टंट असणं खूप गरजेचं आहे. आपल्या स्त्रियांच्या डोक्यात ना एक काम झालं की एक काम असं म्हणजे असतंच. आपण प्लॅन आखलेला असतो, आज दिवसभरात काय काय करायचं. 20 कामं असतील ठरवलेली तर त्यापैकी 15 जरी झाली ना तरी छान वाटतं. चहा उकळत होता तेवढ्यात काही भांडी लावून घेतली, काही शिल्लक होती आणि बरीचशी छोटी मोठी कामं असतात. कधी किराणा भरायचा असतो तोही भरून टाकला जातो. अशी छोटी मोठी कामं चहा बनवताना नक्कीच म्हणजे केली जाऊ शकतात. नंतर ना ज्या वेळेस ना देवांना असं दूध वगैरे पाण्याचा नैवेद्य दाखवला जातो ना, तेव्हा ही घंटा अशी वाजवायची असते की देवा मी तुमच्यासाठी नैवेद्य ठेवला आहे. आणि उचलतो ना तेव्हाही म्हणजे परत तसंच क्रिया करायची असते, असं ना मला माझ्या काकूंनी सांगितलं आहे. म्हणजे जेव्हा आपण नैवेद्य ठेवतो त्यावेळेस घंटा वाजवली की देवा तुमच्यासाठी नैवेद्य ठेवला आहे. आणि हा मी जवळपास हे दूध ना अर्धा तास पाऊण तास तिथे राहू दिलं होतं आणि हे ग्रहण करा तुम्ही असं बोललं जातं. आणि नंतर परत घंटा वाजवून मी उचलते आणि जेवण पण दाखवलं ना नैवेद्य, तर ते मग आपण जे जेवण बनवलेलं असतं ना त्यात टाकून द्यायचं, म्हणजे सगळ्यांना तो प्रसाद म्हणून दिला जातो. आणि किंवा दूधही तसंच, पाणी फक्त मी पिऊन घेत असते लगेच. आणि मटका असेल तर मटक्यातही ते पाणी आपण टाकू शकतो. असं म्हटलं जातं की ती शक्ती देवांची, ती एनर्जी त्या नैवेद्यामध्ये येत असते. किचनमधले भांडे लावून घेतले, चहा पाण्याची भांडी जमा केली, छोटी मोठी कामं आवरून घेतली आणि ना मी बेडरूम क्लीन करण्यासाठी आली. बेडरूम क्लीन करण्यापूर्वी मी गॅलरीही स्वच्छ करून घेतली, कारण की ना इकडे खूप धूळ येते म्हणून गॅलरी धुवावीच लागते. मग मी रोजच्या रोज ही गॅलरी धुवून घेते. आणि बऱ्याचदा तर असं होतं ना, आपण मावशींवरती कंटिन्यू लक्ष नाही ठेवू शकत, तर माझ्या हातात ते चेंज झालेलं आहे म्हणून मग ना त्या कधी कधी गॅलरीही म्हणजे पुसायची सोडून देतात, म्हणून मग मी धुवूनच टाकत असते. मला या ब्रशविषयी विचारलं होतं कुठल्या कंपनीचा आहे, मी पण नीट बघितलं, मिल्टॉन कंपनीचा आहे, नाव दिलेलं आहे. इकडे मी किराणा आणलेला होता. या बेडरूममध्ये तर इतका पसारा झालेला होता विचारायलाच नको. मिस्टरांच्या फाईल भरपूर अशा पडलेल्या होत्या बाहेर. सामान मी ह्या कुटीत भांडी ठेवली होती आधी, ती काढून आता मी किराणा भरून ठेवत होती. मी चिवडा करण्यासाठी ना म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं पोहे, चुरमुरे वगैरे असं आणलेलं होतं. तर ते मी कोठीमध्ये ठेवून दिलेलं आणि गोण्या खाली करून घेतल्या, कारण की गोण्यांचा पसारा गेले 2 दिवस तसाच पडलेला होता आणि जिकडे तिकडे वस्तू पडलेल्या असल्या ना, घर कितीही पुसून सगळं डस्टिंग वगैरे करून झालं ना, पण तरी पण स्वच्छ असं वाटत नाही आणि माझ्या मनाला महत्त्वाचं म्हणजे ते एक समाधान मिळत नाही. संपूर्ण रूमची स्वच्छता केल्यानंतर, पसारा आवरल्यानंतर ना थोडं मस्तच वाटायला लागलं. फक्त आता रूम झाडायचे राहिले होते, तिघही बेडरूम स्वच्छ करून घेतले, झाडून घेतलं आणि मग मी आली दुपारच्या स्वयंपाकाला. व्हिडिओला एडिट करताना, नंतर रेकॉर्ड करताना ना मला असं वाटतं किती सोपं आहे हे सगळं बोलते मी, किती पटपट ह्या सगळ्या क्रिया दाखवते, पण ज्यावेळेस शूटिंग करत असतो ना त्यावेळेस कितीतरी वेळ गेलेला असतो हे मलाही समजत नाही. आणि नंतर ना दिवसभराचा मी ज्यावेळेस हिशोब करते कामांचा, असं वाटतं की अरे कुठे गेला आपला इतका सगळा वेळ. आणि व्हिडिओ दाखवताना फार कमी वेळात हे सगळं दाखवायचं असतं आणि बघतानाही असं वाटत असेल इतकीच कामं, पण त्यासोबत कितीतरी कामं झालेली असतात, विचारायलाच नको. सोबत कपडेही धुवायला लावलेले होते आणि मी गाजर किसून वगैरे गाजरचा हलवाही बनवून टाकलेला होता, कारण की आता गाजरचा सीझन लवकरच संपेल, म्हणून मग जितक्या वेळेस बनवता येईल तितक्या वेळेस बनवून टाकायचा असा विचार केला. मी शेअर नाही केला कसा बनवला, कारण की यापूर्वी तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. एखाद्या दिवशी ना कामाला इतका स्पीड असतो, त्या दिवशी कितीतरी कामं करून टाकतो आपण, त्याचा हिशोबही नाही लागत. आणि एखाद्या दिवशी तीच कामं संपता संपत नाही, असं वाटतं काय बदल झालेला आहे आणि तीच तीच कामं आपण त्याच्या अवतीभोवतीच फिरत असतो. असं तुमच्यासोबत पण होतं का? मला नक्की सांगा. माझ्यासोबत तर नक्कीच बऱ्याच वेळेस होतं. गाजरचा हलवा करणं म्हणजे जेवढं खाणं सोपं आहे ना तेवढं बनवणं काही कठीण नाही आहे, पण त्याच्याकडे अगदी सगळं लक्षपूर्वक ती क्रिया करावी लागते ना, म्हणूनच बहुतेक वेळा आपण गाजर आणत असतो आणि ते फ्रीजमध्येच सुकून जात असतात. ही रियालिटी आहे बरं, सगळ्यांसोबतच होतं. गाजरच्या सीझनमध्ये ना आपण 10 वेळेस जर गाजर आणलेले असतील ना तर 5च वेळेस त्यापैकी आपला गाजरचा हलवा होतो. असं तुमच्यासोबतही होत असेल, असं माझ्यासोबत पण होतं. बऱ्याचदा ती गाजर नुसती हलवा करण्यासाठी आणलेली आपण अशीच खाऊन टाकत असतो, कारण की हलवा करणं शक्यच होत नाही. उद्या करू, संध्याकाळी करू, सकाळी करू, या क्रियेमध्ये सगळं राहून जातं. उन्नतीची युनिट टेस्ट सुरू होती, त्यामुळेही मला बऱ्यापैकी लक्ष द्यावं लागत होतं. असं रेग्युलर ना अभ्यास करतात मुलं, पण परीक्षेच्या वेळेस ना आपल्यालाच असं म्हणजे अपराधीपणाची भावना येते की अरे नको, आपण काहीतरी वेगळंच करत राहिलो आणि आपल्या मुलाच्या अभ्यासाकडे आपण काही लक्ष नाही दिलं का, मग नंतर पश्चाताप नको म्हणून मग मी थोडीशी माझी कामं अशी बाजूला ठेवावी लागतात, कारण की आई म्हणून ह्या सगळ्या गोष्टींकडेही लक्ष देणं खूप गरजेचं असतं. ऊन सध्या गायबच झालेलं आहे, थोडं पावसाळी आभाळाचं वातावरण आहे. कपडेही धुवून झालेले होते, तेही वाळवायला टाकायचे होते. एक काम संपलं की दुसरं काम आपल्यासाठी हजर असतं, पण तेही आनंदाने केले तर छानच वाटतं. मग दिवसभर इतकी कामं झाली, कारण की कामवाल्या मावशींनी सुट्टी घेतलेली होती. आणि मग नंतर ना संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता. मी संध्याकाळी ना कामं आटोपली आणि त्याच्यानंतर ना लगेच दळण दळायला गेलेली, ज्वारीचं, बाजरीचं आणि हरभरा डाळीचं मला दळून आणायचं होतं. मग संध्याकाळी काय थालीपीठ बनवण्याचा विचार होता, पण मिस्टर म्हटले की त्यांना काही भूक नाही, म्हणून मग मी ना ज्वारीच्याच पिठामध्ये जी सकाळची मी आपली फुलकोबीची भाजी केलेली होती ना, तर ती म्हणजे मिक्स केली आणि त्या भाजीपासून भाकरी बनवलेली. मग आता भाकरीसोबत तिळीची चटणी संपलेली होती आणि डॉक्टर स्नेहल पाटील ताईंनी ना मला बऱ्याचदा विचारलेलं होतं की कशी बनवलेली, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली, पण मी काही म्हणजे ना त्याला हॅशटॅग न केल्यामुळे ती सापडत नव्हती. मग मीही शोधलेली त्यांनी विचारलेले लिंक देण्यासाठी, तर यावेळेस विचार केला की चला झटपट दाखवून देऊ. इकडे ना ज्वारीच्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि जी भाजी होती ना ती मिक्स केली. कुठलीही भाजी या पिठात मिक्स केली ना अगदी छान असे पराठेही लाटू शकतो किंवा भाकरी करू शकतो, चविष्ट लागते बरं. आमच्याकडे तर बाजरीच्या पिठात, ज्वारीच्या पिठात ना रात्री शिल्लक पिठलं करतात आणि सकाळी त्याची भाकरी बनवतात. इतकी सुंदर लागते ही भाकरी, चटपटीत खरपूस. मी नक्कीच कधीतरी बऱ्याचदा मी बनवत असते, पण ती शेअर केली गेलेली नाही आहे, पण छान लागते. नक्कीच तुम्ही ट्राय करा. हलकी फुलकी अशी ही भाकरी होत असते. पोळीपाट लाटण्याने म्हणजे लाटण्याने लाटता येईल असं ही पीठ भिजवलं जातं. पातळ भाजी पण टाकली ना तरीही छान लागतात, भाजीही वाया जात नाही. आणि मुलांनाही भाकरीला काहीतरी खायला, भाकरी खायला त्रास देतात, चव वेगळी लागते म्हणून मुलंही इझिली खाऊन घेतात. मग मी अगदी छान चारींसाठी 4 गोळे वेगवेगळे करून घेतलेले आणि चांगलं असं पीठ मळून घेतलेलं की जेणेकरून भाकरी अशी तुटायला वगैरे नको. तुम्ही पण अशा पद्धतीची भाकरी, पराठा, दशमी काही करतात का, तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. यात कोथिंबीर टाकली ना ती पण छान लागते. मी मोठीच बनवणार होती भाकरी म्हणून ना म्हणजे मोठा गोळा घेतलेला आणि थापायलाही म्हणजे जरा सोपं जातं म्हणून मग मी असं केलेलं. पण ना त्यापूर्वीच मी तीळ भाजून घेतली होती भाकरी बनवण्यापूर्वी. 1 किलो तीळ घेतली होती आणि लसूण घेतलेला होता. लसूण ना मी बाजारातून आणलेला होता, ओला होता, तर तो थोडासा मी तव्यावरती ना असा म्हणजे फक्त फिरवून घेतलेला काही अर्धा मिनिट वगैरे. ओला लसूण ना थोडा कमी घेतला चालतो, आपला कोरडा लसूण असतो ना तो जास्त घेतला ना तर चटणी अगदी खरपूस लागत असते. खूप सोपी आहे चटणी. आता मला नेहमी करून खूप प्रॅक्टिस झाली आहे, पण सॉस वगैरे हे खाण्यापेक्षा मुलांना किंवा आपल्याला तिळीची, शेंगदाण्याची म्हणा किंवा कुठलीही मिक्स अशी चटणी छान तयार केली तर नेहमीच मुलं आनंदानेही खातात आणि सॉस खाल्लं जात नाही. महत्त्वाचं म्हणजे भाकरी खाणं आरोग्यासाठी छान, करायला पण म्हणजे छान लागतात पण छान, पण त्याच्यासोबत जो पसारा होतो ना, पीठ आजूबाजूला पडतं, पण तेवढं तर आपल्याला करावंच लागतं. ते पीठ पुसावं लागतं, नंतर गॅस ओटा बऱ्यापैकी भरतो, सगळ्यांकडून नसेल भरत पण माझ्याकडून भरतो. म्हणून मग ना कधी कधी भाकरी करण्याचा बऱ्यापैकी वेळेस कंटाळा येतो. तीळ जरा थंड झाली होती तर त्यानंतर ना मी जितकं तिखट लागेल ना तेवढं टाकून घेतलं त्यामध्ये. तिखट ना आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं असतं, आपल्याला किती हवं आहे त्यानुसार. आपल्या घरात किती तिखट प्रमाणात खाल्लं जातं हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि मग मी मीठ टाकून घेतलं. मी काय केलं, एक साथच एवढं ना सगळं मिक्सरमध्ये टाकून दिलेलं होतं, पण तसं न करता अर्ध अर्धच घ्यायचं की त्याच्याने ना अजून छान वाटलं जातं. एक साथ वाटल्यामुळे ना थोडं रवा टेक्चर असतं ना ते यायला कमी होतं. जरा भांडं मी ओव्हरलोडच भरलेलं होतं, त्यामुळे ना मला सारखं मिक्स करावं लागलं आणि मग एकदाचं ते वाटून तिळीची चटणी तयार झालेली. अशा पद्धतीने ना छान असं मस्तच मुळा, कांदा आणि गाजरासोबत भाकरी आणि चटणी खाल्लेली. नंतर ना या ट्रॉलीमध्ये खूप पसारा झालेला होता, तर तोही आवरून घ्यायचा होता. थोडा किराणा होता, तोही भरून घ्यायचा होता. हे मी आधीच शूटिंग केलेलं होतं, पण नंतर मी ते कनेक्ट केलेलं, म्हणजे ही क्लिप जोडलेली आहे, कारण की राहून गेली होती माझ्याकडून आणि मला नंतर आठवलं की अरे आपण पण ही शूटिंग केलेलं होतं. पाहुणे आल्यानंतर ना बरीचशी मोठी मोठी भांडी ना बाहेर निघालेली होती, तर ती मला ठेवायची होती आणि जागा ना मला नीट सापडतच नव्हती, कारण की सामान मी व्यवस्थित अजून रचलाच नाही आहे. काही ना काही सुरूच आहे की मी करण्याचा प्रयत्न करते, पण काहीतरी होतंच आणि मग राहून जातं आहे. पण आता मी एकदाचं ना घर व्यवस्थित लावायला सुरुवात करणार आहे. थोडं थोडं का असेना, पण मग एकदा झालं ना तर रिलॅक्स फील होतं आणि आपल्याला वस्तूही जागेवरती सापडतात. अनावश्यक वस्तू मी परत काढून टाकणार आहे की नको, ज्या लागत नाही ना तर त्या देऊन टाकणार आहे.
म्हणजे विकून टाकणार आहे. आणि भरपूर असे डबे ना बाहेर आलेले होते, कारण की हॉस्पिटलला टिफिन देणं सुरू होतं, त्यामुळे डबे लागत होते, तर ठेवलेले डबेही बाहेर आलेले होते. एकाच ठिकाणी सगळे टिफिन ठेवायचे होते की जेणेकरून जेव्हाही लागलं ना तर लगेच सापडतात आणि मग आपल्याला कितीही टिफिन लागू द्या किंवा शाळेसाठी रोज टिफिन लागतातच, मग धावपळ होत नाही. महत्त्वाचं म्हणजे एखाद्या दिवशी टिफिन जर आधी घासलेला नसला ना तर सकाळी सकाळी एवढी खुडबुड होते ना घरामध्ये की टिफिन शोधावे लागतात. म्हणून मग मी क्रॉकरी युनिटचा या कप्प्यामध्ये सगळे टिफिन ठेवून देते. पितळी वस्तू मी ज्या कपाटात ठेवते ना ते कपाटही मला ऑर्गनाईज करायचं आहे. सगळ्या हे पितळी दिवे ना इथेच पडलेले होते, जसा सामान आणला तसा फक्त मी ठेवून दिलेले होते. तर ज्या प्लेट्स लागत नव्हत्या ना त्याही ठेवून देत होती. नंतर ना काढलं जातात वस्तू, पण ठेवणं आपल्याला जरा विचार करावा लागतो. त्यावेळेस विचार करतो की या वस्तू बाहेर ठेवायच्या की आत ठेवायच्या, यामध्येच बराच वेळ चालला जातो. पण मग नंतर मी खूप विचार केल्यानंतर प्रत्येक वस्तूला व्यवस्थित जागा दिली आणि मग व्यवस्थित कपाट म्हणजे छोटी मोठी ही कामं करून घेतली. ऑर्गनायझेशन पण झालं त्यानिमित्ताने, थोडीफार स्वच्छताही झाली. मी तुमच्यासोबत डीप असं शेअर केलेलं नाही आहे, पण जितकं दाखवता येईल तितकं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही भांडी डिशवॉशरला लावली होती, काही हाताने घासली आणि गॅस ओटा आता स्वच्छ करून घ्यायचा होता, बऱ्यापैकी खराब झालेला होता गॅस ओटा. चला परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.